Hi everyone, good morning. तर बघा आमची आज माहेरी अशी मस्त मस्त अशी गुड मॉर्निंग झाली. आई आणि हा माझा पुतण्या बघा कसं आतू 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 तर बोलता येत नाही, पण त्याच्यासोबत टाईम स्पेंड करायला भारी वाटलं नाही का. तर बघा इकडं मस्त बहिणीच्या गप्पा वगैरे चालू आहेत. बहीण इकडं आजोळी आले की बघा पोरांची कशी मस्ती चालली. पहिलं नाही का होईतच मामाच्या गावाला जाऊया, ते काय दिवस राहिले नाही. तर चला मी काय ब्रश वगैरे नाही घेऊन गेले होते, 2 दिवसच राहायचे म्हणून. तर बघा कशी हाताने ब्रश करते. मग असं हातानेच ब्रश केला. आणि असं कोण कोण करतं नक्की कमेंटमध्ये सांगा. <laughs> मी तर करते बाबा, गावी पण गेलं की. आणि मी ब्रशच नाही नेला होता, मग ब्रश केला आणि बघू शकता थोडा असं गावाकडल्यासारखा व्ह्यू आहे तिकडं. आणि तिकडं बाहेर खिडकीतून थुकत थुकत भारी वाटत होतं ब्रश करायला. बघू शकता कसा व्ह्यू आहे, सेम थोडं गावाकडल्यासारखी फील येत होती. थोडं आउटसाईडला राहतो माझा भाऊ. तर बघा मग नाश्त्यामध्ये बघा गरमागरम आई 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 असते बाबा, आईची बराबरी कोणासोबत नाही करू शकत. अशी मस्त गरमागरम पोहे काय काय खा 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 तिचं सकाळपासून चालूच होतं. मग मस्त असे पोहे वगैरे नाश्ता केला आणि मग आईसोबत थोड्याशा गप्पा मारल्या, भाच्यासोबत खेळलं, बहिणीसोबत गप्पा गप्पा. आराम असतो माहेरी आहे ना, सासरी आले की रोज काम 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 काम. तर माहेरी जरा बरं असतं नाही का. बघा लय मस्ती चालली होती तर मामाच्या घरी पोरांची. आणि हे बघा टुनटुन छोटंसं, ते तर सारखं चिडचिड करत होतं. बघा ना कसला भाऊ व्ह्यू आहे. मग ते झालं की बघा इकडं क्रिकेट लावलं आणि क्रिकेट लावल्यावर पोरं म्हटले मामा आम्हाला थंड प्यायचं. तर मग लगेच माझा मागवला मामाने, हे मामाने मागवला. आणि पोरांचं खाणं इकडं TV बघणं चालू होतं, मॅच चालू होती. आणि इकडं मस्त अशी फ्रुटी वगैरे पिली. आणि हा बघा सगळ्यांना बरोबर करत होता माझ्या बहिणीचा मुलगा. तर हे बघू शकता इकडं मॅच लागली आणि तो बराबर दिला सगळ्यांनी, असं चॅट्स म्हणून आम्ही सगळ्यांनी एन्जॉय केलं. खरंच बाबा माहेरी खूप मजा येते. तर बघू शकता अशी मस्त मस्त मजा मारत आम्ही केलो. मग परत ह्याच्यासोबत खेळायला, छोटं आहे ना तर मग असं ह्याच्यासोबत नवीन कपडे घातले, आतून आणले, सगळेजण बोलत होते तर खूप खुश होत होतं. गिफ्ट आलेले खेळत होतं आणि पोरं काय त्याला खेळूच नव्हते देतो, चिडचिडपणा करत होता. मग असंच चालू होतं. मग नाही का माझं इकडं लोळायचं पण काम चालू होतं. चला तुम्हाला दाखवते. बघा पोरं त्याला खेळूच नाही देत होते. छोटं बाळ मोकळं खेळायला आवडते, पण त्यांना छोटं बाळ म्हणलं की पोरांना पण आवडतं ना. बघा कसं मस्ती चालेल, किती क्यूट आहे बघा, आहे ना, क्यूट आहे ना. <laughs> तर लय क्यूट आहे माझं भाचा, बघू शकता. आणि मग माझं इकडं लोळायचं काम आहे बघा. तर मग माहेरी आंघोळ नाही काय नाही, माहेरी 4-4-5 वाजता आंघोळ असती माझी कधी गेलं की. मग इकडं लोळायचं काम चालू होतं आणि परत नाश्त्याचे दुपारच्या जेवणाची तयारी झाली बघा. आणि बघा भावजई घेतली पुऱ्या करायला. तर माहेरी गेले की छान छान खायला, आयतं खायला सगळं भेटतं. माझे भावजाई दोन्ही चांगले आहेत माहिती आहे का, खायला वगैरे करतात गेलं की नवीन नवीन. मग इकडं पुरीचा बेत होता.
ती मस्त अशी पुरी बटाट्याची भाजी बघा कसं मस्त बटाट्याची भाजी केली होती तिने, लय छान झाली होती. मग अशी मस्त बटाट्याची भाजी, पिवळा बटाटा पण होता, राईस मस्त असं एन्जॉय केलं सगळ्यांसोबत बसून भारी वाटत होतं. मोठा भाऊ नव्हता तो नाही का, वेगळं राहतो ना दोघं, मग तो त्याच्या घरी होता, तर तिकडं गेलो नाही आम्ही. तर <coughs> बघा भाऊ भाऊ बहीण भाऊ मस्त असं मस्त जेवण केलं. मग फायनली दुपारचं जेवण करून 3-4 वाजता आंघोळ केली आणि मग चला जायचं होतं घरी. घरी घरी जायचं लागतं नाही का, 2 दिवसच सांगून आले होते तर झाले होते 2 दिवस. मग असं आंघोळ केली 4-5 वाजता आणि लगेच जायची निघायची तयारी झाली. बघा इकडं भाऊजी असं जाताना टीका वगैरे लावत होती आणि हे बघा पाया पण पडते दोघी नंदाला तिनं असं मस्त हळदी कुंकू लावला आणि आता पाया पण नाही का पडत होते, बघू शकता त्यांना असा मस्त आशीर्वाद दिला. आणि माझ्या बहिणीच्या पण पाया पडले, मी मोठी मग माझी बहीण 2 नंबरची आहे ना, तर मग तिच्या पण पाया पडल्या. बघा जोडीनं चालू आहे बहीण भावाचं. आणि मस्त असा आशीर्वाद नेऊन थोडंसं परत थोडंसं पिल्ल्यासोबत खेळलं निघालो. मग बघू शकता आईचं मन बघा कसं होतं, पोरी चाललं की आई आमच्यासोबत बाहेर बाहेरच फिरत होती, तर सांभाळून राहा असं तसं आईचं चालूच होतं. माझा पुतण्या तिकडून बघत होता चालले म्हणून, तर मन होत नाही जायचं पण यायचं लागन घरी नाही का. तर चला घरी आले थोडं बघा सगळेजण मिळून आलो मग घरी. तर चला बाय असं.